ज्यांची कामं झाल्यात तेच ते एवढी बोलणार आहेत ना, ज्यांची झाली नाहीत ती बोलणार नाहीत. आता थोडी कोण म्हणणार आहेत ह्यो त्यो, पण आम्ही तसं बोलू शकणार नाही. आम्हाला
काँग्रेसचं आणि उमेदवार येतोय BJPचा.
बर असं वातावरण आहे.
हा, असं वातावरण आहे.
बर, मग विधानसभेला काय झालं?
हा. हा, विधानसभेला तेच झालं ना.
विधानसभेला वगैरे झालंय महालिंगराया देवस्थानाचं?
हां, विकासाची कामं चालू आहेत, थोड्याशा संतगतीनं होत आहेत, पण कामं चालू आहेत.
काम चालू आहे.
चालू आहेत, चालू आहेत.
बर.
कारण जे मंदिरासाठी चांगल्या पद्धतीनं
हां, तेच होणार.
बर,
BJPच.
BJP.
BJPच.
कशामुळे BJP काय?
आता BJP सगळीकडे वारा म्हणजे काँग्रेसचं वारं वाहत आहे आणि BJP येते.
काँग्रेसचं वारं वाहते आणि BJP येते असे लोकांची.
काम केले जिल्हा परिषद व्यवस्थित होणार.
बर. काय काम आहेत आमदार साहेब?
प्रत्येक रोड आहे, सगळे व्यवस्थित, सगळे शिक्षणचं आहे सगळं.
होय. बर.
पूर्ण होत आहेत, जनतेची सुविधा होते.
बर.
त्यामुळे त्यांच्या कामाची पद्धत आणि जे जनतेच्या अडचणीत समजून घेऊन प्रयत्न करतात, त्यामुळे वरपासून त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव पण आहे आणि त्यांच्याबरोबर काम.
बर. युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल थोड्या दिवसात वाजणार आहे. त्याच अनुषंगानं आपण मंगळवेढा तालुक्यात फिरत आहोत. आपण सध्या आहे हुलजंती या गावात. हुलजंती जिल्हा परिषद गट हा मंगळवेढा तालुक्यातील एक मोठा जिल्हा परिषद गट मानला जातो. हुलजंती हे गावसुद्धा श्री क्षेत्र महालिंगराया ह्या देवस्थानामुळं एकदम असं प्रसिद्ध असं गाव आहे. या गावातच आपण जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगानं ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत. येथील लोक काय काय बोलतेत आता बघणार आहोत. चला तर मग काय बोलतेत लोक, एकंदरीतच मतदारांच्या जिल्हा परिषद निवडणुकांना घेऊन काय असणार आहेत प्रतिक्रिया, याविषयी आपण बोलणार आहोत. या.
होय.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागतात, मी कोणाचं सध्या वारं वाटतंय, म्हणजे कोणाला जास्त पारडं जड वाटतंय इथं?
बर. आता काय सांगता येत नाही तसं.
बर.
सांगता येत नाही तसं.
बरं, विधानसभेच्या अनुषंगानं अगोदर विधानसभेला कोणाला झाले तुमचं गाव इथलं?
आमच्या जास्त काँग्रेसला झालं आहे.
काँग्रेसला.
हां.
बर, मग झेडपीला बी तसं होईल वाटतंय, भालकेंना होईल?
होईल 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 की.
बर, ठीक आहे. आणखी काय बोलते बघू. हो, नमस्कार.
नमस्कार.
आता हुलजंतीत जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं आम्ही फिरतोय, मग काय वाटतंय, म्हणजे कोणाचं पारडं जड वगैरे, काय वारं कोणाचं आहे का झेडपीला?
हां. कशाला?
झेडपी इलेक्शन लागणार आहे, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदला?
हा.
जिल्हा परिषद आम्हाला माहिती नाही.
हा.
इथलं ग्रामपंचायत असलं तर आमचं मामाचा मुलगा उभारणार आहे या वर्षी.
बर बर बर, ऐक, आता जिल्हा परिषदचं जाऊ द्या, वरच्या नेत्यांचं बघू.
हां
भालके तर माहिती आहेत, आवताडे.
हां, माहिती आहे. हां, माहिती आहे.
मग ह्या दोघांपैकी कोणतं तुमच्या गावात कोणाचं चालतंय जास्त?
जास्त आवताड्याचं चालतं आहे.
आवताडे चालतंय.
हां
मग आवताडे देतील तो माणूस निवडून येऊ शकतोय का इथं?
हां
आवताडे जर समजा कोण माणूस उमेदवार देतील तो निवडून येऊ शकते असं वाटतंय?
हां हां, निवडून येणार 100%.
बर.
हां
भालक्यांचं कसं होतंय?
हां, त्यांचं पण काय असेल ते बघू.
भालक्यांचं? बर.
हां.
बरं, ठीक आहे. भालके अगोदर आले होते का तुमच्याकडे, कसं काय?
आमच्याकडे आलेले आहेत कधी.
बर.
हां.
ठीक आहे, आणखी बघू. मामा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
तुकाराम येड्डे.
बरं, काय म्हणते गावात हवा व जिल्हा परिषदेची काय आहे का काय?
जिल्हा परिषद इकडं आपल्याला प्रदीप खांडेकर.
प्रदीप खांडेकर.
हां, आणि पंचायत समितीला नागेश मासाळ, भावकी आमचा.
बर.
हां, इथं भावकी गावात जास्त आहे.
बर. प्रदीप खांडेकर कशावरून म्हणताय काय?
नाही, ती म्हणजे इथं कसं आपलं त्यांचं काम बी आहे पहिल्यापासून, सगळीकडेच आहे, म्हणजे त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गटामध्ये आता नवीन गडी म्हटलं तर आपल्याकडं तयारीत नागेश मासाळ आहे. त्याला सोडून दुसरं कोण नाही इकडं. तयारीत नाही सध्या. त्या सध्या तरी नागेश मासाळचं चर्चा आहे सगळीकडे.
भालक्यांचं काय नाही का इकडे काय तसं?
भालकेला काँग्रेसमधून तर त्यांनी आली तर त्यांना इकडं उमेदवार मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे हुडकावं लागेल त्यांना उमेदवार. हां.
तसं आवताडेंना उमेदवार हुडकावं लागणार आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हां हां, आवताड्यांना हुडकावं लागणार नाही, पण काँग्रेसला हुडकावं लागणार आहे.
बर, ठीक आहे. आणखी कोण काय इथलंच का तुम्ही?
हां, इथलं.
कशी कशी परिस्थिती तुमच्या गावाची काय?
ते जिल्हा परिषदला प्रदीप खांडेकर.
बर.
ती माझी ते सभापती असताना कामं बिमं चांगली केलीत ना त्याने.
बर.
कामं चांगले आहेत त्यांची.
कामं चांगली त्यामुळे त्यांनाच वाटते.
पंचायत समितीला नागेश मासाळ.
बर. म्हणजे अगोदर भालकेंच किंवा भालकेनी एखादा उमेदवार दिला तर तो काय सरस ठरेल असं वाटतं?
नाही ना, आता उमेदवार जे त्याच्यावर डिपेंड आहे ना.
बर.
सध्या तर त्यांची काय नाही.
बर. मी सध्या प्रदीप खांडेकरांचं वाटतंय.
हां, प्रदीप खांडेकर.
बर, ठीक आहे. प्रदीप खांडेकरांचं नाव प्रामुख्यानं इथली लोक घेताना दिसत आहेत, तर बघू आणखी काय म्हणतात. ओ, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुनील, सुनील सोमुद्दे.
इथलंच का?
हा, इथलंच.
काय काय म्हणते हुलजंतीकर, कसा आहे विषय इथला?
हुलजंती गटातून फक्त नागेश मासाळच आणि प्रदीप खांडेकरच राहणार आहेत.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त इथं कोण नाही तसं.
मी कशामुळे प्रदीप खांडेकरांचं नाव सारखं इथे येते का?
काय तर ज्यांची कामं झाल्यात तीच ते एवढी बोलणार आहेत ना, ज्यांची झाली नाहीत ती बोलणार नाहीत. आता थोडी कोण म्हणणार आहेत ह्यो त्यो, पण आम्ही तसं बोलू शकणार नाही. आम्हाला प्रदीप खांडेकर वाटतो त्या हिशोबानंच बोललं पाहिजे.
बर बर बर.
भीमाना बाळाप्पा कोटे.
बर, आम्हाला काय जुनं राजकारण सांगा तुमच्या गावचं काय?
जुनं राजकारण
हा?
वारं वाहतंय काँग्रेसचं आणि उमेदवार येतोय बीजेपीचा.
बर. असं वातावरण आहे.
हा, असं वातावरण आहे.
बर.
हा.
मग विधानसभेला काय झालं?
हा?
विधानसभेला?
विधानसभेला तेच झालं ना.
तेच झालं.
हा.
कशामुळे असं होतंय मग, काय विषय?
आता काय माहिती, आता ते त्याला माहिती.
बर. म्हणजे अगोदर शेवटच्या दिवसात बदलतंय काय मग?
शेवटच्या दिवसात बदलो किंवा मधी बदलो, कधीतरी बदलतंय.
बर.
हा.
मग जिल्हा परिषदला कसं होईल वाटतंय काय?
जिल्हा परिषद बी तेच आहे.
तेच होणार.
हां.
बर.
तेच होणार, बीजेपीच.
बीजेपी.
बीजेपीच.
कशामुळे बीजेपी काय?
आता बीजेपी सगळीकडे वारं म्हणजे काँग्रेसचं वारं वाहत आहे आणि बीजेपी येते.
नमस्कार.
तिथलंच आहे का?
हां, हुलजंतीच आहे.
काय नाव?
राकेश मासाळ.
मासाळ. बरं, आम्ही जिल्हा परिषद निवडणुकी या अनुषंगानं फिरतोय तुमच्या गावात आहे. बरं, काय कोणाचं वारं सध्या वाहतंय, काय होईल जिल्हा परिषदला?
अजून काय सांगता येत नाही आता, काय सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही. बरं, मी अगोदरच्या इलेक्शनचं बोललो, कोणाचं पारडं जड होतं इथं विधानसभेला?
विधानसभेला
काय झालं?
BJP जास्त.
बीजेपी जास्त होतं. जिल्हा परिषदला वाटतंय का बीजेपीचं होईल वाटतंय?
100%.
बीजेपीचं होईल.
100% BJP होणार.
बर, म्हणजे विधानसभेमुळे होईल वाटतंय का असं बीजेपीने काम केलंय असं काय वाटतं?
नाही, काम केलेत, भरपूर काम केलेत.
बर.
आमदार साहेबांनी भरपूर काम केलेत.
बर.
जिल्हा परिषद व्यवस्थित होणार.
काय काम आहेत आमदार साहेब?
प्रत्येक रोड आहे, सगळे व्यवस्थित, सगळे शिक्षणचं आहे सगळं.
होय. बर.
आरोग्य सगळं चांगलं आहे.
बर. नमस्कार.
नमस्कार.
इथलंच का तुम्ही?
हो, हुलजंतीचे.
हुलजंतीचंच. काय नाव?
बाबुराव साळुंके.
बर, कसं कसं वाटतंय जिल्हा परिषदला काय होईल वाटतंय हुलजंतीकरांचा कौल?
जेणेकरून जास्तीत जास्त आता भाजपासाठी मतदान होईल.
भाजपसाठी?
होय.
काय विषय आहे, हुलजंती बऱ्यापैकी लोक भाजप का म्हणतात का?
नाही, आतापर्यंत कसं आहे, जितके पक्ष होते त्या पक्षाकडून कुठलेही कामं ठोस कामं झालेली नाही आहेत.
बर.
सध्याच्या आमदार साहेबांच्या मतीनं चांगली ठोस आणि गरजेची सर्व कामं पूर्ण होत आहेत, जनतेची सुविधा होते.
बर. बर.
त्यामुळे त्यांच्या कामाची पद्धत आणि जे जनतेच्या अडचणीत समजून घेऊन प्रयत्न करतात, त्यामुळे वरपासून त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव पण आहे आणि त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्तेसुद्धा त्या चांगल्या पद्धतीनं कार्य करू शकतात, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकतं आहे.
बर. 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 बर.
त्यामुळे भाजपाचा चांगला 100% निकाल चांगला लागेल.
बर. बाकी काँग्रेसचं किंवा भालकेंचा जर का समजा उमेदवार इथं असेल तर त्याचा काय प्रभाव पडू शकतो असं वाटतं?
हां, भालकेंचा जर उमेदवार असेल तर त्याचाही थोडाफार इफेक्ट होऊ शकतो, कारण नानांनी कामं केली होती चांगली, त्याच पद्धतीनं आता भगीरथदादांचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत, तसाही थोडासा फरक होऊ शकतो.
बर. बर. बर.
पण कसं आहे की आता फक्त भावनिक होऊन काय चालत नाही, त्यासाठी थोडंसं हातात सत्ता पण पाहिजे, त्या दृष्टिकोनातून होऊ शकतो.
बर. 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 आता हुलजंतीच्या आपण इथेला ग्रामदैवत श्री महालिंगरायाच्या यांच्या बोलू. काय विकास वगैरे झालाय महालिंगराया देवस्थानाचा?
हां, विकासाची कामं चालू आहेत, थोड्याशा संतगतीनं होत आहेत, पण कामं चालू आहेत.
काम चालू आहे.
चालू आहेत, चालू आहेत.
बर.
कारण जे मंदिरासाठी चांगल्या पद्धतीनं वॉल कंपाऊंडचं काम झालेलं आहे, त्याचबरोबर प्रवेशद्वाराचं काम चालू आहे, भक्तांसाठी भक्तनिवासाची सोयीचं प्लॅनिंग आहे, स्वच्छ पाण्याची व्यवस्था करतायत.
हम्म, हम्म. बर. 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 बर.
तसं चांगले विकास कामं चांगली आहेत आणि त्या पद्धतीनं कामसुद्धा चांगलं होतं आहे.
बर. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून कोण आहे सध्या इच्छुक झेडपीला असं वाटतं?
नाही, अजून तर तसं काय क्लिअर झालेलं नाही आहे, त्यामुळं त्याबद्दल काय बोलणं.
बर. बर, व्यक्तीमुळं इथलं राजकारण बदलू शकतं असं वाटतं?
हां, ते तर आता कसं आहे, पक्षापेक्षा जास्तीत जास्त जो व्यक्ती आहे त्याच्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड राहतात.
बर.
कारण लोकलला म्हटलं तर वरचं कोण बघत नाही, आपल्याला स्थानिक उमेदवार कोण याला प्राधान्य दिलं जातं.
म्हणजे पक्षाला प्राधान्य न देता उमेदवाराला सुद्धा प्राधान्य देऊ शकतो.
लोकलला देऊ शकतो आपण, कारण बाकीच्या इलेक्शनचा विषय वेगळा होतो आणि ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याला थोडंसं गावानुसार किंवा वैयक्तिक आपल्या ह्याच्यातल्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जातं.
बरं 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 उमेदवार कोण असेल, काय वाटतं, पारडं जड कोणाचं?
नाही, त्याच्याबद्दल काही अजून आयडिया
ठीक आहे. आता सध्या ही झेडपी आणि पंचायत समिती निवडणूक जर असेल तर ही कार्यकर्त्यांची निवडणूक मानली जाते. त्याच अनुषंगानं जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला वरच्या पक्षांचा जरी इफेक्ट होत नसला तरी उमेदवारी बघून, उमेदवार कोण आहे बघून ह्याचासुद्धा इफेक्ट हा 100% मतदानावर होऊ शकतो. कॅमेरामन सागरसोबत मी विक्रम, युवा महाराष्ट्र न्यूज, हूलजंती, मंगळवेढा.